श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता पारद शिवलिंगाच्या ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर होत्या त्या काल सगळ्या ऑर्डर डिस्पॅच झालेल्या आहेत. अजूनही कुणाला पारद शिवलिंग किंवा पितळी शिवलिंग हवं असेल तर कृपया खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. त्याचप्रमाणे रुद्राक्ष माळ जी पारद शिवलिंगाभोवती गुंडाळतात आणि त्याच्यावरच ओम नमः शिवायचा जप करतात, स्फटिक माळ ज्याच्यावर माता लक्ष्मीचा जप करतात, रुद्रयंत्र ज्याच्यावर आरोग्यासाठी रोज अभिषेक करून ते पाणी पिले जाते, श्रीयंत्र ज्याच्यामुळे माता लक्ष्मीचा घरात वास होतो, या सर्व वस्तू, त्याचप्रमाणे वास्तुदोष निवारण यंत्र आपल्याकडे मिळेल. बाथरूम टॉयलेट दोष निवारण यंत्र ते देखील आपल्याकडे मिळेल. घराला नजर बाधा होऊ नये म्हणून इव्हल I या गोष्टी सुद्धा आपल्याकडे मिळतील. दत्तमूर्ती, त्याचप्रमाणे विष्णू लक्ष्मीचे पाय दाबत आहे अशी मूर्ती, हे सगळे घरात असावे, याच्यामुळे खूप चांगले तुम्हाला रिझल्ट दिसू लागतील. दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, ह्या सगळ्या गोष्टी, धनलक्ष्मी कुंचन, या सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे क्रिस्टलमध्ये तुम्हाला जे हवं ते ब्रेसलेट, त्यातले उपयोगी ब्रेसलेट तुम्हाला सांगते. फिरोजा ब्रेसलेट, मनी मॅग्नेट ब्रेसलेट, नात्यांसाठी रोज ब्रेसलेट आणि अजून राशीप्रमाणे जे तुमच्या राशीप्रमाणे असेल ते ब्रेसलेट तुम्हाला मी सिद्ध करून देईन. त्याचप्रमाणे जिब्बू कॉईन, ज्याला 520चा राजा देखील म्हटले जाते, व्यवसायासाठी तो रोज कॉईन जो नात्यांसाठी असतो, त्याचप्रमाणे पायराईट स्टोन, फिरोजा अंगठी, फिरोजा पेंडल, हे सर्व काही आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या सगळ्या गोष्टी मिळवू शकता. या कशाचेही रेट मी कमेंट बॉक्समध्ये सांगत नाही, तर ह्याचे रेट मी तुम्हाला जो नंबर देत आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. कृपया कॉल करू नयेत आणि कमेंट बॉक्समध्ये कुठल्याही ऑर्डर संदर्भात काही लिहू नये. जे काही असेल ते व्हॉट्सअपवर लिहावे ही नम्र विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्री दिवशी काय करावे काय नाही या गोष्टीबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत की गरोदर स्त्रिया, विधवा स्त्रिया, घटस्फोटित स्त्रिया किंवा ज्यांना पिरियड आहे अशा स्त्रिया, अनेक प्रश्न येत आहेत, अशांनी महाशिवरात्री धरावी का? कारण खूप चुकीचे गैरसमज पसरवले जात आहेत व्हिडिओच्या माध्यमातून आणि मला असं वाटतं की असे चुकीचे ज्ञान किंवा चुकीचे विचार लोकांपर्यंत पोहोचवू नयेत, कारण कुठल्याही ग्रंथात या गोष्टी लिहिलेल्या नाहीयेत ज्या आजकाल व्हिडिओमध्ये पसरवल्या जातात की या तीन लोकांनी महाशिवरात्रीचे उपवास धरू नये, या तीन महिलांनी तुळशीला पाणी घालू नये, असे टायटल वाचून पटकन लोक त्या व्हिडिओमध्ये जातात, पण असं काहीही नसतं. कुठल्याही देवानी असं कुठेही लिहिलेले नाहीये की या स्त्रीने किंवा या पुरुषाने किंवा या व्यक्तीने माझी सेवा करू नये.
असं कुठलाही देव भेदभाव करत नाही. त्यामुळे कृपया अशा व्हिडिओंना बळी पडू नये. मला ते दिसल्यावर मी क्लिकसुद्धा नाही केलं, पण मला वाईट वाटलं की अशा 3 स्त्रियांनी महाशिवरात्रीचे उपवास धरू नये, अन्यथा दोष लागतील, अन्यथा अनर्थ होईल, किंवा अशा 3 स्त्रियांनी तुळशीला पाणी घालू नये. हे सगळे चुकीचे टायटल फक्त लोकांना आपल्याकडे घेण्यासाठी आणि फक्त 4 व्ह्यूसाठी असे व्हिडिओ करणाऱ्यांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे की आपल्याकडून चुकीची सेवा, चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवू नये. बरोबर माहिती आणि सगळ्यांना समान हक्क, हाच देव फक्त सगळ्यांवर समान हक्क करतो. सूर्य सुद्धा कधी कुणावर उजेड पाडत नाही किंवा कुणाच्या घरी ऊन देत नाही, असं सूर्यही करत नाही, आकाशही करत नाही, चंद्रही करत नाही. तर आपण कोण आहोत जे लोकांमध्ये भेदभाव करू, असं मला वाटतं. थोडंसं व्हिडिओला मी फाटा फोडला, कारण खरंच वाईट वाटतं जेव्हा असे कमेंट मी वाचते की हे कराल तर अनर्थ होईल, ते कराल, असं काही होत नसतं. आपल्याला जशी जमेल तशी सेवा आपण करावी. आपण कोण आहोत यापेक्षा आपण किती भक्तीने करतो हे जास्त महत्त्वाचे आहे. अनेक बघा, अनेक ठिकाणी असे पेंटिंग्स आहेत किंवा त्याच्या खाली माहिती, अक्कलकोटमध्ये जिथं समाधी नाही सॉरी, जिथे निवासस्थान आहे, अक्कलकोट समोर 1 किलोमीटरच्या पुढे गेल्यावर एक निवासस्थान आहे आणि तिथे समोर ना असं एक पेंटिंगचं मोठं संग्रहालय आहे. तिथं तर वेश्या स्त्री सुद्धा स्वामींची भक्त आहे असे बरेचसे फोटोज आहेत. मग तुम्ही सांगा, जर महाराज हे सगळं पाळत नव्हते तर आपण व्हिडिओच्या द्वारे हे सांगण्याचा आपल्याला कोणताही हक्क नाहीये की कुणी काय करावे किंवा कुणी काय करू नये. ज्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती नाहीये त्या गोष्टीबद्दल एकतर बोलू नये, अन्यथा सेवा देऊ नये, या मताची मी आहे. जे काही आहे ते लोकांच्या कल्याणासाठी करावे आणि लोकांना उपयोगी पडेल असं करावे, या मताची मी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिला प्रश्न, ताई महाशिवरात्रीचा उपवास कोण कोण धरू शकते? महाशिवरात्रीचा उपवास प्रत्येक स्त्री, प्रत्येक पुरुष, प्रत्येक लहान मूल, प्रत्येक मुलगी, हे सर्वजण, अगदी तृतीयपंथी लोक सुद्धा महाशिवरात्रीचा उपवास धरू शकतात. देवाने जन्माला घालताना कुठलाही भेदभाव केलेला नाही. आपण कोणीही नाही की त्यांचे हक्क आपण त्यांच्यापासून हिरावून घेऊ. आता विधवा स्त्रिया सुद्धा महादेवाची सर्व प्रकारची भक्ती करू शकतात. कोणतेही तुम्ही बंधन स्वतःवर लादून घेऊ नका, कारण तुम्ही स्त्री आहात हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही विधवा आहात तर तुमच्या पतीचे तुम्ही कायम स्मरणामध्ये आठवण काढता, तुम्हाला त्यांची मुलं आहेत म्हणजे तुम्ही त्यांचा वंश वाढवत आहात. तुम्हाला पूर्ण अधिकार आहे की तुम्ही देवधर्म करावा, कुठलाही देवधर्म. फक्त मी तुम्हाला ह्याच्याबद्दल बोलत नाहीये की महाशिवरात्री, प्रत्येक गोष्टीचा अधिकार तुम्हाला आहे. विधवा स्त्रियांना प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे. आता वळूया घटस्फोटित स्त्रिया.
घटस्फोटी स्त्रियांना सुद्धा आपली मुलं असतात, आपलं सगळं असतं, नवरा हे सर्वस्व बिलकुलही नसतं, तर आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलीसाठी आपण प्रत्येक व्रत करू शकतो. म्हणजे महाशिवरात्रीचं सुद्धा व्रत विधवा स्त्रिया, घटस्फोटित स्त्रिया किंवा ज्या मुली आहेत ज्यांचं अजून लग्न ठरत नाहीये, जे पुरुष आहेत ज्यांना नाहीये म्हणजे ज्यांना इच्छा आहे, मला थोडक्यात तुम्हाला काय सांगायचं आहे, ज्यांना इच्छा आहे, ज्यांच्यामध्ये भक्ती आहे, त्या प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत धरावे. हे तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला दिले. आता दुसरा प्रश्न, ताई गरोदर स्त्रियांनी महाशिवरात्रीचा उपवास करावा का? तर मी तुम्हाला एक सांगेन की गरोदर स्त्रिया, पूर्वीच्या काळचं मी तुम्हाला सांगते की हा नियम का निघाला की महाशिवरात्रीला किंवा कुठल्याही शंकराच्या मंदिरामध्ये स्त्रियांनी जाऊ नये, गरोदर स्त्रियांनी खास करून हा नियम का निघाला, ह्याच्या मागचं एक पौराणिक शास्त्र तुम्हाला सांगते की पूर्वीची मंदिरं किंवा आत्ताची सुद्धा बरीचशी मंदिरं महादेवाची जी असतात ती अत्यंत शांत आणि थंड ठिकाणी असतात. महादेवाच्या मंदिरामध्ये पाऊल टाकताच तुम्हाला एक थंडावा जाणवतो. त्यामुळे महादेवाच्या मंदिरामध्ये आतमध्ये गाभाऱ्यात अनेक वेळा सर्प, नाग आढळून येतात. मग त्या गरोदर महिलेला त्यांचा दंश होऊ नये किंवा त्यांना कुठलाही अंधारामुळे कुठला धक्का पोचू नये, त्यांना कुठलाही त्यांचा छोटासा ॲक्सिडेंट होऊ नये, यासाठी पूर्वीच्या लोकांनी या गोष्टी काढलेल्या आहेत. त्यामुळे ह्याच्या मागचं खरं शास्त्र हे आहे. आणि म्हणूनच गरोदर स्त्रियांनी त्याचप्रमाणे उपवास धरल्यावर ते आपलं बाळ भुकेलं राहतं, त्या बाळाला त्रास होतो, त्याला पित्ताचा त्रास होतो, आपल्या स्वतःला पित्ताचा, उष्णतेचा त्रास होतो, म्हणून गरोदर महिलांनी व्रत धरू नये. पण ज्यांना झेपत आहे, फळं, भरपूर फळं खाऊन दूध पिऊन जर तुम्हाला उपवास जमत असेल तर तुम्ही धरू शकता. पण माझी अशी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की एक महाशिवरात्र गेली तरीही चालते. शंकरा महादेवाजवळ माफी मागा की या वर्षी मी हे करू शकत नाही, पुढच्या वर्षी तेवढ्याच निष्ठेने, तेवढ्याच श्रद्धेने, तेवढ्याच भक्तीने मी हा उपवास करेन. तुम्ही त्या दिवशी फक्त दिवसभर मनात ओम नमः शिवाय आणि फोनमध्ये बघून शिवलीलामृत मधला 11वा अध्याय पठण करू शकता. आता हा झाला गरोदर स्त्रियांनी महाशिवरात्र करावी की नाही या प्रश्नाचं सुद्धा तुम्हाला उत्तर दिलं. आता महाशिवरात्री दिवशी काय करावं आणि काय नाही याची अगदी थोडक्यात माहिती तुम्हाला देते. महाशिवरात्री दिवशी घरामध्ये मांसाहार करू नये. महाशिवरात्री दिवशी काळे वस्त्र धारण करू नये. महाशिवरात्री दिवशी मांस, मटण, दारू, गुटखा किंवा कुठलेही व्यसन यापासून लांब राहावे. महाशिवरात्री दिवशी चुकूनही ज्यांचा उपवास आहे त्यांनी अन्नप्राशन करू नये, तर उपवासाचे पदार्थ खावेत. महाशिवरात्री दिवशी कधीही महादेवाला हळदी कुंकू वाहू नये.
महाशिवरात्रीला कधीही तांब्याच्या भांड्यातून पंचामृत किंवा दूध घेऊन महादेवाला अभिषेक करू नये. महादेवाच्या पिंडीवर कधीही कोणत्याही गरम पदार्थांचा अभिषेक करू नये. महादेवांची कधीही कोरडी पूजा करू नये. महादेवांवर नेहमी एक लोटा जल चढवावे आणि महादेवांवर पाणी चढवताना, पिंडीवर पाणी चढवताना ते पाणी आपल्या घरातले असावे. कधीही मंदिरातले पाणी मंदिरात घेऊन आपण जर ते चढवले तर त्याचं आपल्याला कुठलेही पुण्य लागत नाही. महादेवावर बेलपत्र नेहमी पालथे व्हावे. महादेवाला कधीही तुळस वाहू नये. महादेवाला शमीपत्र वाहिले तर तुम्हाला फायदा होतो. महादेवाच्या मंदिराच्या दरवाजामध्ये दिवा लावावा. महादेवाच्या पिंडीवर कधीही दिवा लावू नये. महादेवाला कधीही संपूर्ण प्रदक्षिणा घालू नये, तर अर्धी प्रदक्षिणा घालावी. तर हे होते छोटे छोटे नियम जे तुम्हाला शिवरात्री दिवशी पाळायचे आहेत. थोडासा व्हिडिओ मोठा झाला याबद्दल अगदी मनापासून माफी मागते, पण कृपया माझ्या सगळ्या लाडक्या ताईंना, दादांना ही नम्र विनंती आहे की उपवास धरणे किंवा कोणतेही व्रतवैकल्य करणे, तुळशीला पाणी घालणे, देवाची पूजा करणे, गौरी गणपती बसवणे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक आणि ज्याचा त्याचा भक्तिभावाचा प्रश्न आहे. त्यामध्ये कुणीही असं म्हणू शकत नाही की या तीन व्यक्तींनी हे करू नये किंवा ते करू नये. ही संपूर्ण जगाची खोटी फसवणूक आहे. तर कृपया अशा व्हिडिओंना किंवा अशा कुठल्याही गोष्टींना बळी पडू नका. कुठल्याही देवाची तुम्ही जर भक्तिभावे पूजा केली तर देव तुम्हाला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, कारण देवाच्या दारात भेदभाव नाही. अपंग, श्रीमंत, गरीब, कुणीही म्हणजे विधवा, सधवा या सगळ्या लोकांना महादेव कुठल्याही मंदिरात, अगदी कुठल्याही मंदिरात प्रवेश आहे. तर आपण कुठलेही असे चुकीचे नियम पाळू नयेत आणि चुकीच्या गोष्टींना बळी पडू नये अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. माझा ऑडियन्स मोठा आहे, माझं हे सांगण्याचं कर्तव्य आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावात, म्हणजे आपल्या म्हणजे जे असतात ना, जे चुकीच्या गोष्टी पसरवतात त्या गोष्टींना कुठेतरी आळा बसेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. स्वामी माझे सर्वस्व आणि सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम.